नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा विज्ञान विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची घटक चाचणी क्रमांक 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. 15 ऑगस्टनंतर आपली ही चाचणी असणार आहे, त्यासाठी व्यवस्थित अभ्यास करून ठेवा. विज्ञानाचे आपल्याला पहिलं आणि दुसरं प्रकरण या दोन प्रकरणांवर आधारित ही चाचणी द्यावयाची आहे. एकूण 20 गुणांची आपली चाचणी असणार आहे आणि त्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा मिळणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा 4 गुणांसाठी. 1. खालीलपैकी कोणता वायू श्वसनासाठी व ज्वलनासाठी वापरला जातो? उत्तर आहे ऑक्सिजन. पुढचं, कोणता दिवस ओझोन संरक्षक दिन म्हणून साजरा करतात? 16 डिसेंबर. 3. पृथ्वीवर किती टक्के पाणी पिण्यायोग्य उपलब्ध आहे? 0.3%. प्रश्न चौथा, सजीव आपल्यासारखा दुसरा सजीव निर्माण करतो त्यास काय म्हणतात? उत्तर आहे प्रजनन. ब भाग 3 गुणांसाठी, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. 1. झाडे आपले अन्न तयार करण्यासाठी झेनॉनचा वापर करतात. उत्तर आहे चूक. 2. जमीन सर्वत्र सपाट असते. उत्तर आहे चूक. 3. सजीवांच्या वाढीसाठी अन्नाची गरज असते. उत्तर आहे बरोबर. त्यानंतर प्रश्न दुसरा, जोड्या लावा 4 गुणांसाठी. 1. ऑर्गॉन, त्याचा वापर आहे विजेच्या दिव्यामध्ये वापर. दुसरं, हेलियम, कमी तापमान मिळवण्यासाठी. क्रिप्टॉन, फ्लोरोसेंट पाईपमध्ये वापर. झेनॉन, फ्लॅश फोटोग्राफीमध्ये वापर. या पद्धतीने अचूक जोड्या लावल्या तर आपल्याला 4 गुण मिळतील. ब भाग बघा, नावे लिहा 3 गुणांसाठी. नैसर्गिक संसाधने, 1 हवा, 2 पाणी, 3 जमीन. त्यानंतर दुसरे, पाण्याच्या 3 अवस्था, 1 घन बर्फ, द्रव पाणी आणि वायू वाफ. तिसरा आहे सजीवांची लक्षणे, श्वसन, हालचाल, वाढ, पेशीमय रचना आणि प्रजनन. प्रश्न तिसरा, कोण कशाच्या सहाय्याने श्वसन करतो? मासा कल्ले, माणूस नाक.
ब भाग, एकपेशीय सजीव आणि बहुपेशीय सजीव असे वर्गीकरण करा 2 गुणांसाठी. बघा कंसात काय काय दिलंय, उंदीर, झुरळ, अमिबा, वनस्पती, पॅरामेशियम, युग्लिना. त्याच्यातलं एक पेशीय सजीव काय काय आहेत बघा, अमिबा, पॅरामेशियम आणि युग्लिना. आणि बहुपेशीय सजीव आहेत उंदीर, झुरळ आणि वनस्पती. त्यानंतर शेवटचा प्रश्न, प्रकाश संश्लेषणाची आकृती काढून नावे द्या. 2 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी प्रकाश संश्लेषणाची म्हणजे झाडाच्या फांदीची आकृती काढायची. आपल्या विज्ञानाच्या पुस्तकात आपल्याला ती पाहायला मिळेल. व्यवस्थित सराव करून ठेवा. यासारखी सायन्सची सेमीच्या मुलांनाही क्वेश्चन पेपर हवी असेल तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. Thank you for watching. Please subscribe.